वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा तालुक्यातील भऊर येथे विकसित कृषी संकल्प अभियान 2025 कृषी विज्ञान केंद्रामार्फत राबवण्यात आले. भऊर येथे दिनांक 5 रोजी सकाळी 9 वाजता राम मंदिर हॉल येथे विकसित कृषी संकल्प 2025 कार्यक्रम आयोजित करण्यात आला. खरीप हंगाम निमित्ताने कृषी विज्ञान केंद्र, वडेल, तालुका मालेगाव येथील शास्त्रज्ञ डॉक्टर RG Somkuwar, प्रमुख शास्त्रज्ञ, राष्ट्रीय अध्यक्ष, संशोधन केंद्र, मांजरी, पुणे, डॉक्टर अहमद शबीर, अशोक डमाले, पवन चौधरी, मनीषा जाधव, महेश देवरे, कल्याणी कोळी, विनोद गायकवाड, पप्पू बोरसे आदींनी विविध विषयावर मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमास भौर गावाचे सरपंच दादाजी दावल मोरे, उपसरपंच ज्योतिदीपक पवार, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य तसेच पोलीस पाटील भरतजी भाऊ पवार, तंटामुक्त अध्यक्ष सुभाष दादाजी पवार, कृषी सखी छाया जगदीश पवार, प्रगतिशील शेतकरी रामभाऊ नथू आहेर, गंगाधरजी भाऊ पवार, संजय उखा पवार, बाबुराव पांडुरंग पवार, जगदीश खाडू पवार, काशीनाथ नागू पवार, सुनील भाऊराव पवार, योगेश उत्तम पवार व भौर येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news, Surekha Gangurde, Deola प्रतिनिधी.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.